म्हणत्यात निडव्या आहेत, कोण म्हणत्यात मोठ्या बाया, कोण म्हणत्यात बारक्या बाया. तायानो त्या मोठ्या बाया नव, बारक्या नव, कडव्या नव, निडव्या नव. त्या इंद्र दरबारात त्या इंद्राच्या इंद्रायणी इंद्र दरबारात त्यांनी देवाची सेवा केली आणि त्यांना देवपण आले. महादेवाच्या चरणाच्या दासी झाल्या. काय महादेवाच्या चरणाच्या दासी झाल्या. 7 जणी सात्यासरा गंगाच्या स्वाधीन केल्या. गंगा म्हणजे शंकराची गंगा, त्याला पाण्यातला देव असं बोलतात या सात्यासरांना. आता जल पाणी तुम्हाला माहिती आहे, पाणी किती निर्मळ आहे. पवित्र असणाऱ्यांना पवित्र करतय, सगळ्यांना स्वच्छ करता अशी निर्मळ गंगा. हो ना? कुणाचं तरी ऐकून तुम्ही नको त्या चुकीच्या गोष्टी त्या सोबत करता. बघा, 3 वर्षाचा कट, 7 वर्षाचा कट, तसं म्हटलं तर सात्यासराचा कट 7 वर्षां करायचा आणि करेवाचा कट 3 वर्षां करायचा. अहो या सात्यासराचा कट करायला तुम्ही कोंबड्या काय काय नेताय ना, करताय मस्तपैकी. एक कुठल्या तरी सलीला गेल्यासारखं सगळं करून येत आहे. सात्यासराचं असं नसतंय बरं का. कुठल्या नदीच्या असतील, भावीच्या असतील, वड्याच्या असतील, सगळ्या पवित्र त्या सुवासने महादेवाच्या चरणाच्या दासी गंगाला आपल्या जवळ त्यांना थारा सारा दिलाय. त्या पवित्र आहेत म्हणून त्यांना कोंबड बकरी चालत नाही. सगळ्यांना माहिती असू द्या. त्याला कुठं शास्त्र आहे काय? तुम्ही कोंबडी कापताय, याला कुठं त्याला आधार काय आहे काय शास्त्राचा? तुमचं चोचल पुरवायसाठी तुम्ही कोंबडी कापून खाताय आणि नदी बाटवताय, गंगा बाटवताय. सात्यासरांचा मान असा मुळीच नसतो. ज्याला देव म्हटलंय तो देव असा काहीही खात नसतो. भक्तीला भुकेला देव, जैसा भाव तैसा देव, भक्तीला भुकेला देव, गोडच निवेद देवाला होतो. काय हो? गोडच निवेद देवाला केला जातो. अगं बाई, आम्ही कोंबडा कोंबडीचं केलं नाही बघ, चालू वर्षी कने दणकाच दिला, तुझ्या नशिबान दिला दणका, देवावर कशाला ठेवतीस बिचारे? हा, या कर्मातलं कुणाला चुकले काय? ज्याच्या त्याच्या दैवातलं आणि कर्मातलं कुणाला चुकलेलं नाही, ते होणारच. विधी लिखित लिहिलेलं चुकणार नाही. मग तुम्ही कशासाठी ही सगळी घाण करता? माझी विनंती आहे, सात्यासराचं करणाऱ्या 7 जणी सुवासनी पूजा. काय ज्यांच्याकडे सात्यासरा नाही त्यांना बोलवू सुद्धा नका, कारण अशी आता लोकांची समस्या, लोकांची समजूत झालेली आहे. सात्यासरा करायला गेले की सात्यासरा लागत्यात नाही, त्याच्या मागे लागत्यात. तेव्हा जिच्याकडे साती आसरा आहेत असल्याच बनवायच्या. सात जणी सुवासने पूजा, लहान मुले झुटिंग म्हणून पूजा. पण इथून पुढे माझी विनंती आहे, खारा मान साती आसराला चालत नाही. तुम्ही किती दुसरं काही गोडधोड करा, पुरणपोळी करा, करंज्या करा, लाडू करा, किती प्रकारचं सण आहेत, सगळं सण करून 7 दुरड्या भरा. पण साती आसराचं करत असतावेळी सोजवळ आणि निर्मळ मनानं करा. गंगा बाटवून तिथं वाईट चुकीचं काही तुम्ही करू नका, माझी विनंती आहे. साती आसराचं कुठल्याही असं पुस्तकात, ग्रंथात, शास्त्रात बकरी कोंबडी कापा म्हणून लिहिलेलं नाही. करेवाचं लिहिलेलं आहे. फार पूर्वीपासून चालत आलेली करेवा आहे. करेवासाठी खारा मान चालतो, पण साती आसरासाठी खारा मान चालत नाही. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी गोड निवेदनाने साती आसरांचा मानपान करावा. जमतंय त्याने पावली या साती आसरा त्याने 3 वर्षांनी करावा, ज्याने जमत नाही त्याने 7 वर्षानं करावा. अशा पद्धतीने या साती आसराचं करायचं असतंय. जाणून घ्या. आवडलं माना, नाही आवडलं सोडून द्या. पर सत्य आहे ते ऐकताना बरं वाटत नाही आणि खोटं आहे ते ऐकताना बरं वाटतंय. तर तुम्ही त्या वरती विचार करा, खरं काय वाईट काय, देव कसा असतो, देवाला काय पाहिजे असतं, जाणून घ्यावं, मानून घ्यावं. फुलामध्ये फुल कसं फुललं जाईत, फुलामध्ये फुल कसं फुललं जाईत, याड मला लागलं या सात बहिणीत, याड मला लागलं या सात बहिणीत, याड मला लागलं या सात बायात. नदी काठी जावा, स्नान तिथं करावं, फळ फुलं घेऊन या नदीमध्ये खेळावं. नदी काठी जाऊन स्नान तिथं करावं, फळ फुलं घेऊन नदीमध्ये खेळावं. कौतुक वाटत या निसर्गात, कौतुक वाटत या निसर्गात, याड मला लागलं या सात बहिणीत, याड मला लागलं या सात बायात, याड मला लागलं या सात बायात. काय ठेवा तिथं, ठेवा तिथं.
पाणी बघा वाटतंय मला दुधावाने, आंघोळ न्हावून या गेल्या सात. पाणी बघा वाटतंय मला दुधावाने, आंघोळ न्हावून या गेल्या सात जणी. दर्शन घडलं मला झुटिंगात, दर्शन झालं या गई तळात. याड मला लागलं या सात जणी, याड मला लागलं या साती बायात, याड मला लागलं या सात जणी. जीव माझा रंगला राणा माळात, खेळ माझा खेळतो या साथी. जीव माझा रंगला राणा माळात, खेळ माझा खेळतो या साथी. सोन्याचं चांदण पडले घरात, पौर्णिमेचं चांदण पडले घरात. याड मला लागलं या सात जणी, याड मला लागलं या साती बायात, याड मला लागलं या सात जणी. बळीराम तानाजी कवन न्यारे, अंगामध्ये साती बाया. बळीराम तानाजी कवन न्यारे, अंगामध्ये साती बाया. हळद कुंकू देवा मागे सात जणीच, हळद कुंकू देवा बाई सात जणीच. याड मला लागलं या सात जणी, याड मला लागलं या साती बाया, याड मला लागलं या सात जणी.
सात्यासराच्या नावानं चांग भले, महादेवाच्या नावानं चांग भले, ज्योतिबाच्या नावानं चांग भले.